हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण बनवणार आहोत बटाट्याची एक नवीन डिश. दरवेळेस साधा बटाटा बनवून थकलेला असाल, जरा वेगळी डिश आहे आणि ही सध्या फराह खानने तिच्या एका ब्लॉगमध्ये टाकली होती. खूप छान रेसिपी वाटली मला, म्हणून मी नक्की ट्राय केली. तुम्ही नक्की ट्राय करा. जशी दिसायलाही छान दिसते तशीच खायलाही खूप टेस्टी आहे. याच्यामध्ये काश्मीरी मिरचीचा वापर करून बनवलेली आहे. तर चला सुरू करूया. याच्यासाठी आपल्याला थोडेसे बटाटे मोठे मोठे कापायचे आहेत. याला आपण कापून पाण्यात ठेवलं आणि काश्मीरी मिर्च कुटून घेतली. आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊया. त्याच्यात दोन चम्मच आपण मिरचीचा टाकूया आणि ह्याला आपण चाकूने मस्तपैकी एकत्र एकजीव करून घेऊया, व्यवस्थित कट करून. चला छानपैकी बारीक झालेला आहे आपला मसाला तयार आहे. तर ह्याला आपण तयार करून साईडला ठेवूया. आता मसाला तयार झाल्यानंतर आपण कढई गॅसवर ठेवली. याच्यामध्ये तीन टेबलस्पूनच्या आसपास आपल्याला पाणी तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चम्मच आपण जिरा टाकला. जिरा छान तडतडला की त्याच्यामध्ये जो बनवलेला आपण मसाला आहे लाल मिरचीचा तो टाकायचा. गॅस बारीक करायची नाही तर मसाला करपायची शक्यता आहे. ते छानपैकी फ्राय झाला की त्याच्यात जे आपण बटाटे कापून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहेत. ते व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बटाटे डायरेक्ट टाकायचे आहेत. आता हे बटाटे टाकून झाल्यानंतर आपल्याला छानपैकी मस्त त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं बघा, मिक्स करून झालं की याला थोडं आपण शिजून देऊया आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक टीस्पून हळद आणि चवीनुसार आपला मीठ टाकायचं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करूया, छानपैकी एकजीव करूया. एकजीव करून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर ओपन करून बघितल्यानंतर बटाटे आपले बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे आणि लिंबू टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे वन टीस्पून चाट मसाला पण. आता लिंबू टाकल्यावर आपण हलवून घ्यायचा आहे, नंतर वन टीस्पून चाट मसाला टाकायचा आहे. आता चाट मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून दोन तीन मिनटं शिजवून आपली भाजी तयार होईल. कोथिंबीर टाकल्यावर मिक्स करून घेतलं आणि आता आपली पाच मिनटं ठेवूया आणि आपली भाजी तयार आहे. तर चला आता आपण प्लेटिंग करूया. तर भाजी तर तयार झालेली आहे. आता हे बघा, मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. बघा किती छान दिसते आणि खायला तर खूप टेस्टी आहे. दिसायला जशी चमचमीत दिसते तशीच खायलाही छान आहे. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. Thank you.